ड्युटी नीट कर.
कोण?
रेकॉर्डिंग वेकॉर्डिंग नाही ना, मेरे को फरक नहीं पडता.
हा,
त्यांना बोलला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
असं नाही बोलायचं. हा?
पहिले पहली बात किसने करा वो पूछ. और मैं नहीं मारूंगा और नहीं मारूंगा वापस से बोल रहा, समझा क्या?
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे. ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
तो ना नीट बोल आणि ड्युटी नीट कर.
हा, कोण?
रेकॉर्डिंग वेकॉर्डिंग नाही ना, मेरे को फरक नहीं पड़ता.
हा,
किसको? एक मिनट बात करो सर.
ए, चलो चलो साइड में.
डीसीपी तुझा बोलून घे.
डायरेक्ट मारामारीची गोष्ट करतोय.
अरे आपली चूक सांगा ना,
अरे तू साहेबाला सुद्धा बोलला रे.
आपली चूक सांग. त्यांना बोलला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांगतो मी, तू बोलला नाही.
तुला सांगतोय.
तू इकडे ये म्हणजे डायरेक्ट बोलला तू.
मग.
तो काय म्हणला मला खाली होता.
अरे साहेबाला बोलला तू.
अरे साहेब असो कोणी असो,
अरे काय बाता करतो?
मत सिखा रे लोग, मत सिखा रे नको बाई, नको बाई.
असं नाही बोलायचं. हा? म्हणजे?
sambhajinagar या शहरात मिल कॉर्नर येथे आमचे ट्रॅफिकचे पोलीस अंमलदार आणि अधिकारी तिथे ट्रॅफिकच्या कारवाई करत असताना एक डिफेंडर गाडी तिथे आली आणि त्यांनी तिथे सायरन वाजवून ॲम्ब्युलन्स किंवा इमर्जन्सी सर्व्हिसेस असल्याचा भास करून तिथे दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आमचे जे पोलीस अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत त्यांच्याशी अरेरावीची भाषा केली, त्यांच्या अंगावर आले आणि आमचे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी खूप संयम दाखवला तिथे आणि संयम दाखवून त्यांनी तिथे त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु ती पुढील व्यक्ती दादागिरीची भाषा करत, दादागिरी करत आमच्या पोलिसांच्या अंगावर आली, त्यांना धक्का दिला आणि त्यांना आपल्या कार्य करण्यात त्यांना अडथळा केला. त्याबद्दल आज त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई होत आहे.
बरं. अटक वगैरे करण्यात आली सर?
त्यांना आता ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील विचारपूस पोलीस करत आहे.
बरं. यापुढे पोलिसांसोबत असे हुज्जत घालणारे किंवा पोलिसांच्या कामात अडथळा निर्माण करणाऱ्यांना कशा पद्धतीनं पोलीस व्यवस्था करतील?
महाराष्ट्र पोलीस एक प्रोफेशनल फोर्स आहे आणि निश्चितपणे जो कोणी दादागिरी उद्दामपणा करेल त्याच्यावर निश्चितपणे महाराष्ट्र पोलीस नेहमीच कारवाई करत आलेली आहे आणि chhatrapati sambhajinagar पोलीस अशा गुंडांशी डील करण्यासाठी समर्थ आहे.